नमस्कार मैत्रिणींनो, मी जात्यावरच्या ओव्या म्हणत आहे. राजा रामचंद्र भगवान की जय. राम हे ग लक्ष्मण हिंडती ग वन वन, हिंडती ग वन वन, सीता नेली रावणान, सीता नेली रावणान, जटायू सांगे कुण बाग गोविंदाचा. नको तोडू ग मालनी गेंद गुलाबाचा. मंदोदरी ग म्हणती ये ग सीता खाऊ पान, मंदोदरी ग म्हणती ये ग सीता खाऊ पान. राम नको करू ध्यान, तुला मारुतीची आन बाग गोविंदाचा. नको तोडू ग मालनी गेंद गुलाबाचा. मंदोदरी ग म्हणती ये ग सीता गादीवरी, राज्य रावणाच भारी, राम जन्माचा भिकारी बाग गोविंदाचा. नको तोडू ग मालनी गेंद गुलाबाचा. मंदोदरी गरडती काळ्या ढगाच्या आडून, शिर मागती रडून बाग गोविंदाचा. सुलोचना ही गराणी शिर मागती रडून बाग गोविंदाचा. राजा रामचंद्र प्रभू की जय.